माऊली चल, पप्पा कुठे गेले काय माहिती. आपल्याला तुझ्या मामाच्या घरी जायचंय राखी बांधायला. ओ काय करू राहिले इथं?
अगं गाडी घेतो ना पुसून.
अहो मला पैसे द्या ना राखी घ्यायला.
किती लागत आहे?
पाचशे रुपये द्या, नारळ बिरळ काही मिठाई.
धर.
बरं मी गावात जाते, मला संध्याकाळी जायचंय मामाच्या इकडे याच्या.
बरं बरं. काल गेली होती ना तू बाजारात?
हो, काल गेले ते, काल भाजीपाला आणायला गेले ते.
मग तेव्हाच घेऊन यायचे ना राख्या.
म्हणलं आणू आता उद्या, मी येते घेऊन. हा
हा लवकर जा आणि लवकर या.
हा
माऊलीला आईस्क्रीम वगैरे घे बरं का.
बर बर.
चला झाली गाडी पुसून एकदाची.
चल पटपट, एक तर आपल्याला ना मामाच्या घरी जायचंय.
हा.
पाऊसही फुटला एक तर.
मम्मी मम्मी मला आईस्क्रीम द्या ना.
आईस्क्रीम खायची?
हा.
जर राखी भारी भेटल्या आहे ना माऊली आपल्याला.
हा.
यावर्षी खूप छान छान राखी आलेल्या आहे.
हा.
पण किती गर्दी रे गावामध्ये.
हा.
चल पटकन, पप्पा बोलले लवकर या.
मम्मा मला सायकल घेईल का?
मामा सायकल घेईल का?
हा.
घेईल ना, कावर नाही घे ना, त्याला एकच वाणी तिनीचा बाचा आहे, घेईल ना.
घेईल का?
मग तू गेला का मामाला म्हणा मला सायकल घेऊन द्या.
मग चल. हं.
ए बाई.